बंधूंनो, आज तुमच्याकरिता वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. Make money online अर्थात ऑनलाईन पैसे कमवण्याचे विविध उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत. जर तुम्हीही ऑनलाईन पैसे कमवण्याकरिता इच्छुक असाल तर कुठलीही फेक बातमी आपण इथे देत नाही आहोत. जेन्युन प्रोडक्ट्स आम्ही तुम्हाला इथे सांगतो की कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पैसे कमवू शकता. हे जाणण्याकरिता व्हिडिओला पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर बंधूंनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यानंतरच आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट्समध्ये लिहा, जेणेकरून तुम्हाला त्या प्रतिक्रियाचं समाधानही कदाचित पूर्ण व्हिडिओमध्ये मिळू शकेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि ऑनलाईन पैसे कमवण्याचे विविध उपाय शोधून घेऊया. बंधूंनो, सध्याचं युग हे धावपळीचं युग आहे आणि यामध्ये घरी बसल्या काही वेळ काम करून लाखो रुपये आपण महिना कमवू शकतो का असा सगळ्यांनी विचार करत असतात आणि त्यामुळेच नेमके ऑनलाईन पद्धतीने कमाई करण्याचे वेगवेगळे स्रोत कोणते आहेत ते आता आपण पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा मित्र हो, ऑनलाईन आपण पैसे कमवू शकतो ते यूट्यूबमधून. यूट्यूब हे एक गुगल कंपनीचे बिल्ड आहे. यूट्यूबच्या माध्यमातून आपण वेगवेगळे व्हिडिओ पाहू शकतो. यामध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या माहिती मिळतात, जसे शैक्षणिक, विरंगुळा, मनोरंजनात्मक व्हिडिओ, गाणे अशा प्रकारचे व्हिडिओज आपल्याला यूट्यूबमधून सहज उपलब्ध होतात. यूट्यूबवर व्हिडिओ हे गुगलमार्फत प्रोव्हाइड होत नाही, तर ते क्रिएटरमार्फत यूट्यूबवर अपलोड करण्यात येत असतात. सदरच्या व्हिडिओवर गुगल ॲडसेन्सच्या माध्यमातून ॲड पब्लिश केली जाते, म्हणजे जाहिराती लागतात आणि सदर जाहिरातीचे यूट्यूब आपल्याला पैसे देतो. आजकाल आपण यूट्यूबवर शॉर्ट्स मोठ्या प्रमाणात पाहत असतो, त्यामुळे आपण स्वतः व्हिडिओ क्रिएट केल्यास आपल्याला देखील गुगलमार्फत पैसे कमवण्याचा उत्तम स्रोत प्राप्त होऊ शकतो. आपला चॅनल प्रथम तयार करावे लागते. सदर चॅनलला मॉनिटाईज होण्यासाठी प्रथम 4000 घंट्याचा वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर असणे आवश्यक आहे. यानंतर दुसरी आहे गोष्ट ती म्हणजे ब्लॉगिंग. ब्लॉगिंग म्हणजे काय, तर ऑनलाईन साईज तयार करून लेख, कविता, शैक्षणिक साहित्य, लिखित साधने, बातम्या इत्यादी प्रकारचे साहित्य ऑनलाईन संकेतस्थळ तयार करून आपली माहिती पब्लिश करू शकतो. ज्यावेळी आपली साईज गुगल ॲड दर्शवण्यासाठी सक्षम होईल त्यावेळी आपल्याला मेल येईल आणि कमाई सुरुवात होईल. साईट तयार करण्याकरिता आपल्याला किमान 1000 ते 5000 रुपयेपर्यंत खर्च येत असतो, पण त्यानंतर तुम्ही दर्जेदार काम करून पैसे कमवू शकता. तिसरा उपाय आहे जो दर्जेदार आहे तो आहे शेअर मार्केट. सध्याच्या युगात सगळ्यांना शेअर मार्केटचं वेड लागलेला आहे. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक करण्यास भारतीय लोक अधिक जोखीम घेत नाहीत, परंतु अनेक लोक हे शेअर मार्केटच्या माध्यमातून डेली बेसिसवर पैसे कमवत आहेत. याकरिता आपल्याला ऑनलाईन शेअर मार्केटचे खाते खोलावे लागते. यामध्ये शेअर अथवा म्युच्युअल फंडात देखील पैसे गुंतवणूक करू शकतो आणि चांगली कमाई करू शकतो. तर अशा प्रकारे मित्र हो, ऑनलाईन पैसे कमवण्याचे विविध आणि जेन्युइन मार्ग आहेत, ज्यामध्ये तुम्ही शिकून पारंगत होऊन पैसे नक्की कमवू शकता. बंधूंनो, ही व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. जे स्टुडंट्स आहेत, स्ट्रगलर आहेत, अशा सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून कुणीतरी या व्हिडिओचा फायदा होऊन आपले ऑनलाईन अर्निंग सुरू करू शकतील. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you. Jai Maharashtra.